मी वायनाडमधून खासदार राहावं की रायबरेलीमधून, माझ्यापुढं धर्मसंकट उभं आहे. पंतप्रधान मोदींप्रमाणे मला देवाकडून मार्गदर्शन मिळत नाही. मी एक सामान्य माणूस आहे. वायनाड की रायबरेली हे मला स्वतःला ठरवावं लागणार आहे. मी जनतेशी बोलून निर्णय घेईल, पण जो निर्णय घेईल त्यामुळं वायनाड आणि रायबरेलीची जनता खुश होईल, असं विधान काही दिवसांपूर्वी राहुल गांधी यांनी केलं होतं. लोकसभा निवडणूक जिंकल्यानंतर पहिल्यांदाच वायनाडमध्ये गेल्यावर एका अभिनंदनपर सभेत बोलताना राहुल गांधी यांनी हे वक्तव्य केलं होतं. राहुल गांधी यावेळी वायनाड आणि रायबरेली या दोन लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. नियमांप्रमाणे त्यांना निकालाच्या चौदा दिवसाच्या आत एक लोकसभेची जागा रिकामी करावी लागणार आहे. रायबरेली सोडावं की वायनाड हे धर्मसंकट असल्याचं राहुल गांधी यांनी म्हटलं होतं. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर चर्चा होत्या की राहुल गांधी त्यांच्या भगिनी प्रियंका गांधी यांच्यासाठी रायबरेली लोकसभा मतदारसंघ सोडतील आणि स्वतः वायनाडमधून खासदार राहतील. पण लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला उत्तर प्रदेशात जे यश मिळाले ते काँग्रेसला टिकवायचं असेल तर राहुल गांधी रायबरेलीतून खासदार राहणं गरजेचं आहे, कारण त्यांचा परिणाम उत्तर प्रदेशच्या ऐंशी जागांसह हिंदी पट्ट्यातील अनेक राज्यांवर पडू शकतो. यामुळेच राहुल गांधींनी रायबरेलीची जागा न सोडता वायनाडची जागा सोडावी अशी अनेकांची मागणी होती. अखेर राहुल गांधींनी वायनाड मतदारसंघ सोडून रायबरेलीतून खासदार राहणं पसंत केलंय. तसंच वायनाडच्या जनतेला सुद्धा खुश करण्यासाठी प्रियंका गांधी यांना वायनाड लोकसभा मतदारसंघातून तिकीट देण्यात आलंय. पण ज्या वायनाड मतदारसंघानं पडत्या काळात राहुल गांधींना साथ दिली तो मतदारसंघ सोडून राहुल गांधींनी रायबरेलीची निवड का केली असावी? तसंच प्रियंका गांधी यांना वायनाडमधून लढवून Congress पक्ष नक्की काय साध्य करू पाहत आहे? भविष्याच्या राजकारणाच्या दृष्टीनं राहुल गांधींसाठी रायबरेली मतदारसंघ किती गरजेचा आहे, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. राहुल गांधींनी वायनाडऐवजी रायबरेली मतदारसंघ का निवडलाय हे समजून घेण्याआधी दोन्ही मतदारसंघाचा इतिहास आणि त्यांचं राजकीय स्थान समजून घेणं गरजेचं आहे. आधी माहिती घेऊयात रायबरेली लोकसभा मतदारसंघाची. राहुल गांधी यांनी रायबरेली निवडण्यामागं सर्वात महत्त्वाचं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे या मतदारसंघाचा इतिहास. आतापर्यंत इथं पोटनिवडणुका मिळून एकूण जवळपास वीस निवडणुका पार पडल्यात. त्यापैकी सतरा वेळा लोकसभा निवडणुकीत या जागेवरून फक्त आणि फक्त काँग्रेसचा उमेदवार निवडून आलाय. या सतरापैकी बारापेक्षा जास्त वेळा इथून थेट गांधी परिवारातील व्यक्ती निवडून आलेली आहे. सुरुवातीला लोकसभेच्या पहिल्या निवडणुकीत इथून इंदिरा गांधी यांचे पती फिरोज गांधी निवडून आले होते. त्यानंतर इंदिरा गांधी स्वतः इथून खासदार राहिल्यात. पुढे एकोणीसशे सत्याहत्तरच्या निवडणुकीत इंदिरा गांधी यांचा इथून पराभव झाला होता. एकोणीसशे ऐंशी नंतर राजीव गांधी यांचे बंधू अरुण नेहरू आणि पुढे जाऊन गांधी परिवारातीलच शीला कौल इथून चार टर्म खासदार राहिल्यात. त्यानंतर राजीव गांधी यांचे निकटवर्तीय सतीश शर्मा देखील इथून खासदार राहिले. राजीव गांधींच्या निधनानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव, शहाण्णव आणि नव्याण्णव मध्ये इथून सतीश शर्मा निवडून आले होते. पुढच्या चार टर्म स्वतः सोनिया गांधी इथून खासदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसनं उत्तर प्रदेशात ऐंशी पैकी फक्त एक जागा जिंकली होती, ती जागा होती रायबरेलीची.
काँग्रेसमध्ये गमतीनं असं म्हटलं जातं की Congress परिवारातील व्यक्तीला पंतप्रधान होण्यासाठी तयार केलं जातं तेव्हा त्याला अमेठीमधून लढवलं जातं आणि जेव्हा तो पंतप्रधान होण्यासाठी तयार होतो तेव्हा त्याला रायबरेलीतून मैदानात उतरवलं जातं. आणि याच कारणासाठी राहुल गांधी यांना रायबरेलीतून लढण्यासाठी सांगितलं गेल्याचं बोललं गेलं. त्यानुसार राहुल गांधी इथून लढले आणि जिंकले देखील. तेही त्यांच्या आईपेक्षा म्हणजे सोनिया गांधींपेक्षा जास्त मताधिक्यानं ते इथून निवडून आलेले आहेत. दुसरीकडे वायनाड लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर हा मतदारसंघ दोन हजार आठच्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर अस्तित्वात आलाय. केरळमधील वायनाड मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून इथं Congress पक्षाची सत्ता आहे. पण खऱ्या अर्थानं वायनाड मतदारसंघ चर्चेत आला तो दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत राहुल गांधींनी अमेठीमधून पराभवाच्या भीतीनं वायनाडमधून निवडणूक लढवली होती असं म्हटलं जातं. अमेठी हा राहुल गांधींचा बालेकिल्ला मानला जायचा, कारण दोन हजार चार पासून ते सलग तीन वेळा इथून निवडून आले होते. पण दोन हजार एकोणीसला स्मृती इराणी यांनी या मतदारसंघात खूप जास्त ताकद लावली होती. त्यामुळं पराभवाच्या छायेत असणाऱ्या राहुल गांधींनी अखेरच्या क्षणी वायनाडमधून निवडणूक लढवण्याचं ठरवलं आणि वायनाडच्या जनतेनं त्यांची राजकीय कारकीर्द समाप्त होण्यापासून वाचवली असं देखील म्हटलं जातं. याशिवाय दोन हजार चौदा पासून उत्तर भारतात पराभूत होत असलेल्या काँग्रेसला दक्षिण भारतानं राजकीयदृष्ट्या वाचवलं होतं असं देखील म्हटलं जातं. त्यात केरळ राज्याचं योगदान देखील खूप मोठं आहे. दोन हजार एकोणीस साली Congress पक्ष फक्त एका राज्यात दोन अंकी जागा जिंकू शकला होता, ते राज्य होतं केरळ. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा राहुल गांधींनी आधी फक्त वायनाडमधून लढण्याचा निर्णय घेतला होता. पण त्यांच्या या निर्णयामुळे Congress पक्षाला खूप मोठा फटका उत्तर भारतात बसला असता असं लक्षात आल्यावर पक्ष नेतृत्वानं त्यांना रायबरेली या दुसऱ्या मतदारसंघातून लढण्याचा आदेश दिला. त्यानुसार राहुल गांधी रायबरेली आणि वायनाड या दोन्ही मतदारसंघातून निवडणूक लढले आणि जिंकले देखील. रायबरेलीमधून हरलो तर किमान वायनाडची तरी जागा आपल्याला सेफ असेल असा राहुल गांधींचा अंदाज होता. पण राहुल गांधी दोन्ही मतदारसंघात विजयी झालेत. त्यामुळं चौदा दिवसाच्या आत त्यांना कोणताही एक मतदारसंघ सोडणं गरजेचं होतं. त्यानुसार रायबरेली मतदारसंघाचा इतिहास आणि राजकीय महत्त्व ओळखून राहुल गांधींनी वायनाड हा मतदारसंघ सोडण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. राहुल गांधींनी हा मतदारसंघ इतिहासासोबतच भविष्याचा देखील विचार करून निवडल्याचं सांगितलं जात आहे. रायबरेली निवडण्यामागं सर्वात महत्त्वाचं कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे उत्तर प्रदेश आणि इथल्या लोकसभेच्या ऐंशी जागा. Congress आणि राहुल गांधींच्या भविष्याच्या दृष्टीनं उत्तर प्रदेश अत्यंत महत्त्वाचं राज्य आहे. Congress पक्ष आणि संघटना उत्तर प्रदेशात अत्यंत कमजोर स्थितीत आहे. दोन हजार चौदाला दोन, दोन हजार एकोणीसला एक तर दोन हजार चोवीसला काँग्रेसनं इथं फक्त सहा जागा जिंकल्यात. पण जर काँग्रेसला सत्तेत यायचं असेल तर त्यांना उत्तर प्रदेशात चांगली कामगिरी करून दाखवावी लागणार आहे. भाजपनं देखील आपली कामगिरी सुधारण्यासाठी आणि केडरला ऊर्जित अवस्थेत आणण्यासाठी दोन हजार चौदा साली पंतप्रधान पदाचे उमेदवार असलेल्या नरेंद्र मोदींना उत्तर प्रदेशातील वाराणसीमधून लोकसभा लढवायला सांगितलं होतं. यामुळं वाराणसीसह संपूर्ण उत्तर प्रदेशात याचा परिणाम जाणवला होता.
भाजपनं तेव्हा ऐंशी पैकी बहात्तर जागा जिंकल्या होत्या. Congress पक्षाला असाच काहीसा निकाल राहुल गांधींना आणून दाखवायचा असेल तर त्यांना उत्तर प्रदेशात राहून लढणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळंच राहुल गांधींनी वायनाडऐवजी रायबरेली निवडलं असल्याचं देखील म्हणता येतं. याशिवाय दोन हजार सत्तावीस मध्ये उत्तर प्रदेशात विधानसभेच्या निवडणुका आहेत. Congress पक्षाला उत्तर प्रदेशमध्ये लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं जो मोमेंटम मिळालाय ते टिकवायचं असेल तर त्यांना पूर्ण क्षमतेनं दोन हजार सत्तावीसच्या विधानसभा निवडणुकीला सामोरं जावं लागणार आहे. या विधानसभा निवडणुकीत जर Congress पक्ष चांगली कामगिरी करू शकला तर दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा त्यांना याचा फायदा होईल. पण दोन हजार सत्तावीसच्या विधानसभा निवडणुकीत Congress पक्ष कधी चांगली कामगिरी करू शकेल? जेव्हा गांधी परिवारातील व्यक्ती उत्तर प्रदेशमध्ये आपला जोर लावेल. मोदींचा राष्ट्रीय राजकारणात उदय झाल्यापासून उत्तर प्रदेश जिंकणं काँग्रेससाठी दूरचं स्वप्न राहिलंय. त्यामुळं आगामी विधानसभेत काँग्रेसला चांगली कामगिरी करायची असेल आणि त्यानंतर दोन हजार एकोणतीसला पार पडणाऱ्या लोकसभा निवडणुकीत देखील काँग्रेसला चांगली कामगिरी करून दाखवायची असेल तर राहुल गांधींचं रायबरेलीमध्ये राहणं सर्वात महत्त्वाचं असल्याचं मानलं जात आहे. दुसरीकडे राहुल गांधींनी वायनाड सोडलं असलं तरी त्यांनी वायनाडमधून त्यांच्या भगिनी प्रियंका गांधी यांना मैदानात उतरवलंय. त्यामुळं वायनाडमधील लोकांना देखील धोका झाल्यासारखं वाटणार नाही, कारण पुन्हा एकदा गांधी परिवारातील सदस्य त्यांचा खासदार असणार आहे. प्रियंका गांधी यांना तिकीट देण्यामागं केरळच्या विधानसभा निवडणुकीचा देखील विचार असल्याचं बोललं जात आहे. केरळमध्ये दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला विधानसभा निवडणूक पार पडणार आहे. गेल्या दहा वर्षापासून Congress इथं सत्तेच्या बाहेर आहे. त्यांना केरळ जिंकायचं असेल तर गांधी परिवारातील व्यक्तीनं वायनाड सोडून रायबरेली मतदारसंघ निवडला हा मेसेज मतदारांमध्ये जाणं काँग्रेससाठी सोयीचं नव्हतं. त्यामुळं राहुल गांधींनी वायनाड सोडल्यावर इथून लगेच प्रियंका गांधी निवडणूक लढवतील हे Congress अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे एका बाजूला राहुल गांधींनी रायबरेलीची निवड केली आहे तर दुसऱ्या बाजूला वायनाडच्या जनमताचा आदर ठेवण्यासाठी प्रियंका गांधी यांची देखील सक्रिय राजकारणात एंट्री झाली आहे. राहुल गांधी यांनी चार दिवसांपूर्वी वायनाडमध्ये बोलताना मतदारसंघाबाबत जो निर्णय घेईल त्यामुळे वायनाड आणि रायबरेलीची जनता खुश होईल असं विधान केलं होतं. स्वतः रायबरेली मतदारसंघ निवडून आणि प्रियंका गांधी यांना वायनाडमधून उमेदवारी देऊन त्यांनी दोन्ही मतदारसंघातील जनतेला खुश करण्याचा प्रयत्न केलेला दिसतो. आता संसदेत सोनिया गांधी, राहुल गांधी आणि प्रियंका गांधी हे एकाच कुटुंबातील तीन खासदार दिसणार आहेत. शरद पवार, सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यासारखंच. बाकी राहुल गांधी आणि Congress पक्षाच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि राष्ट्रीय घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.